तर मंडळी आलोय आता आमच्या जागेमध्ये. आता सकाळचे दहा वाजून गेलेले आहेत आणि थोडासा आता उन्हाची रखरखी पण वाढले, खूप ऊन लागतंय. हा जरा घालतो. तर मंडळी आता या काजूच्या एवढ्या बोंडांसकट बिया आहेत ना, तर पटापट आम्ही धुतोय. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. मित्रांनो आज चाललो आहे आमच्या जागेमध्ये काजू बी आणायला. मी आहे, माझ्यावर इकडे आहे चिराग, खूप दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती सध्या मित्रांनो शिमगोत्सव व्हिडिओ चालू होत्या, तुम्ही खूप प्रतिसाद दिलात, छान छान प्रतिसाद दिलात. अगदी मित्रांनो अगदी फाग पंचमीपासून ते अगदी गुढीपाडव्यापर्यंत मित्रांनो हा सर्व कोकणातील शिमगोत्सव तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला. विविध मित्रांनो कोकणातील रूढी परंपरा, नाच गाणी, काटखेळ सर्व काही तुम्हाला त्या शिमगोत्सवाच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं असेल. नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती मित्रांनो व्हिडिओ आहेत आणि त्याचे एक मित्रांनो खास खास एक मित्रांनो एक प्लेलिस्ट बनवले, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, नक्की बघा. कोकणी शिमगा दोन हजार चोवीस, त्यामध्ये तुम्हाला आपल्या कोकणातील सर्व रूढी परंपरा आहेत म्हणजे शिमगोत्सवातील ते तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे काजू बिया. तर खूप दिवसांनी मित्रांनो चाललो आहे आमच्या जागेमध्ये, तर काजू बियांचा सीझन आहे, तर आता काजू बिया आणायला चाललो आहे. आणि आता सकाळचे वाजले आहेत, दहा वाजून गेलेले आहेत. आता रखरखत्या उन्हातून चाललो आहे. खरं तर सकाळीच जायला पाहिजे होतं सात एक वाजता, पण उशीर झाला, टाईमच नाही भेटला. तर चिराग चल पटकन. चिराग इथे करवंद खात, करवंद झाले ते बघा, करवंद अजून कच्चे आहेत. तर आता व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी आलोय आता आमच्या जागेमध्ये. इकडून चल, हे बघ वाट इकडून, चिराग तिकडून गेला. तर मी आमच्या जागेत आता बिया काढणार पटापट आणि चिराग जाणार त्याच्या जागेमध्ये बिया काढायला. त्याची जागा आमच्या शेजारीच आहे. चिराग काढशील ना पटापट, काढशील ना पटापट बिया? हे बघा इथूनच सुरुवात करतो आता. पप्पाने दोन वेळा येऊन नेल्यात बिया. तर आज सुट्टी आहे म्हटल्यावर येऊया जरा बिया काढायला.
चिराग काजूर चढू नको, जास्त उंच चढू नको, काठीने येतील तेवढ्या बड पटापट. चिरागने घेतलंय गरकू, मी काठी आहे, काठीला गरकू बांधलाय त्याने, म्हणजेच चूक बांधले बांधून दिले त्याला मी. आता गरकू बनवला नाही त्याने. आता आमची काठी आता कुठं ठेवलेली आहे बघायला लागेल, पप्पाने कुठे ठेवले ते. चला काढतो पटापट बिया. मंडळी आता सकाळचे दहा वाजून गेलेले आहेत आणि थोडासा आता उन्हाची रखरखी पण वाढले, खूप ऊन लागतंय. जरा जरा घालतो मी थोडंसं, उन्हापासून थोडंसं संरक्षण होईल. लावलं की एकदम जरा बरं पडतं असा. ओके, आणि ह्याच्यावरती टोपी. चला बिया काढायला सुरुवात. काठी बघायला लागलं पप्पाने कुठे ठेवलं इथे. तर मंडळी इकडे बघताय गरकू, हे बघा गरकू आहे, तरी तडकीची काठी आहे आणि त्याला पुढे बघा अशी चूक बांधलेली आहे काजूच्या बिया ओढायला. त्याच्या बिया ओढायच्या अशी ती लावायची, ओढायची. त्याच्या सुक्या सुक्या बिया आहेत ना तेवढ्याच काढणार आहे, ओल्या बिया जास्त काही काढणार नाही. ओल्या बिया काढायला परत ते घरी जाऊन परत त्या म्हणजे भाजी पुरे तर त्या भाजी पुरेसे तेवढ्या काढणार आहे, जास्त नाही काढणार आहे. तर सुक्या जेवढ्या निघतील तेवढ्या पटापट काढणार. हे बघा मंडळी, तर मागच्या वेळी पप्पा आले होते ना, त्या बिया काढून गेले, ते बोंड ठेवलेत एका ठिकाणी, सर्व काजू ओतले आणि त्यातून बिया काढल्या. तर मी पण तसंच करणार आहे, म्हणजे पटापट होईल. हा बघा काजू, चला पटापट काढतो. तर मंडळी आता बिया काढत काढत दुसऱ्या काजूवरती आलो आहे. ह्या बघा काजू बिया बघायला झाल्यात. काजू बघा किती मोठा आहे तो. ह्याची बी चिकेरी आहे, याची बी आहे ना ही ओली बी, म्हणजे आतला गर काढायला गेला ना की चीक भरपूर येतो. ह्याच्या जास्त मी ओल्या नाही नेणार आहे, थोड्याशाच नेणार आहे. हे बघा, हे बघा काजू कसे सुकलेत. तर गरकूने पटापट ओढून घेतो. इकडे पण आहेत अजून, इकडे आहेत. ऊन पण भरपूर लागतंय.
मंडळी आता ह्या काजूच्या बिया काढून झाल्या आहेत. भरपूर होते या काजूवरती बिया, काढायला जरा भरपूर वेळ गेला मला. थोडं वरती चढलो होतो काजूवरती, जास्त वरती नाही, अर्ध्यावरच चढलो होतो. आणि आता हे बघा खाली किती भरपूर बिया पडल्यात. आता खाली एवढ्या बिया पडल्यात ना, काजूची बोंड सर्व जमवायचे. हे सर्व बोंड जमवतो आणि एका ठिकाणी ओततो, नंतर मग एकदाच मग बिया खुटायला घेतो बोंडांचे, तसंच करतो पटापट. आता आमची जी काजूची झाडं आहेत ना या जागेमध्ये, त्या काजूच्या झाडांमध्ये मित्रांनो काही आंब्याची झाडे देखील आहेत आणि त्यांच्यावर आता आंबे लागलेत. हे बघा, आता छोटासा झाड आहे, जास्त नाही, असं आंबे लागले त्याच्यावरती. हा इथे एक आहे आणि हे बघा आहेत. अजून एक मोठा आंबा आहे खालती, पप्पांनी कलम केला होता, तो केशरच आहे. त्याला बघूया आता खाली किती लागले तर काय. ही माकडं वगैरे येतात ना, ते उड्या मारून आंबे पाडून टाकतात. बघूया असले तर तुम्हाला दाखवतो. अजून बिया काढत जात जातोय खालती. तर मंडळी इकडे बघताय, हा बघा आंबा, भरपूर आहेत आंबे. आता माकडं किती ठेवतायत त्याच्यावरती हे सर्व केशर जाते आंब्याची. तर पप्पांनी ते खालती तर काठीवर लावून ठेवलेत, भेटतील त्याच्यावर. माकडे यायला नको उड्या मारायला, तर भेटतील. तर मंडळी आता ह्या काजूच्या बिया आहेत ना, सर्व इथं एकत्र गोळा करतोय आणि नंतर मग एक ठिकाणी बसून बिया ह्या वेगळ्या करणार बोंडांपासून. तर तिकडे चिराग पण मदत करतोय मला. खाली काजू पडले तर इकडे आणून टाकतोय तो. हे पडले.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने आमच्या आता काजू सर्व काजूंच्या बिया आता टिपून झालेल्या आहेत. तर बघ बिया आता एकत्र इथं आणून ठेवलेल्या आहेत. आता इथे बिया सर्व फुटणार इथं आणि म्हणजे बोंडांपासून बिया वेगळ्या करणार. फक्त हे बघा किती बिया आहेत, वेगळ्या करणार. मग झाला काम फिनिश. तर मंडळी आता या काजूच्या एवढ्या बोंडांसकट बिया आहेत ना, आता पटापट आम्ही खुटतोय. ते काय मी बसतोय एका ठिकाणी खुटतोय त्या बिया पटापट.
अशात काढू की डायरेक्ट पिशवीत टाकायचे आहेत?
काय हा रील मस्त झाली आता, रील मस्त झाली जरा. आताची रील जबरदस्त झाली, आवाज चांगला आला. मोबाईल आणला असता ना दुसरा तो तुला आवाज त्याला आवाज जास्त आला असता मोबाईलला.
हम्म. काय दुसरा का?
तो आपल्या खिशात ठेवला असता मोबाईल तिथं, त्याला आवाज चांगला आला असता.
हा, पण तो आवाज ह्याच्यात कसा टाकला असता?
तो टाकला असता, ब्लूटूथ घेतला असता आवाज. काय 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 करतात तसंच करतात ते, रील बनवतात ना तसंच करतात.
हम्म. नाही, त्यांचा इथं अडकवलेला कॅमेरा पण असतो.
तू असतो काय हे वाल्या बी असतील ना ते असे डेटा सगळं टाक.
कॅमेरा नाही, दाखवतो. कॅमेरा चालू आहे.
हो ते काय शॉर्ट हे फास्ट मध्ये करूया
दोनच झाले आपल्या.
एक आंब्याची करूया ना जाते ते आंब्याची खालच्या ते आंबा जमवलं होतंस तू,
हा, परत हे दोन तीनच होते.
मग दिसलं नाही मला ते.
हा, कोपऱ्यात होते तेव्हा तिथं पडलेले पण आहेत.
कुठं ठेवलं होतं? कुठं?
तिथं पडले ना ते चीक वगैरे सगळं सांडले आहेत. तसे दोन चांगले आहेत, दोन खराब आहेत.
ते मला वाटलं नाही जमवलं म्हणून मी तिकडे गेलोच नाही मग बघायला.
नाही, दो तीन तीनच आहेत. नाही उचलते मी. त्यातले एक खराब आहे आणि दोन चांगले आहेत.
काय टाइम पाटले.
गोड आहे. पाणी आणलंस ना? पाणी आणलंस ना?
हम्म.
तर मंडळी आता आमच्या काजूच्या सर्व बिया ह्या बोंडांसकट कुठून झालेल्या आहेत. इकडे बघताय चिरागने त्याची पिशवी भरला नाही, दाखव किती बिया इडल्या. बोंडांसकट घेतल्यास ना, त्याने बोंडांसकट घेतल्यास आणि मी सर्व कुठून घेतलं या बघा. अच्छा तर मंडळी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल मित्रांनो, चिराग आणि मी आम्ही दोघंजण मित्रांनो काजूच्या बिया काढायला आलो होतो. चिराग त्याच्या जागेमध्ये बिया काढायला गेला होता आणि मी आमच्या जागेतील मित्रांनो काजूच्या झाडांवरती बिया काढत होतो. जास्त व्हिडिओ मोठी झाली नसेल तर मित्रांनो सकाळी आम्ही दहा वाजता आलो होतो. दहा वाजल्यापासूनच मित्रांनो रखरखतं ऊन चालू होतं. टोपी घातली तरी पण तेवढ्यापुरतं. आणि जे जी काही व्हिडिओ बनवले तुम्हाला नक्कीच आवडली असेल. चिराग किती बिया आणल्यास? तेरा ना आणला नाहीत, चार पाच किलो बिया आणला नाहीत. मी पण तेवढ्याच आणलं ते बघा. तर मंडळी आणि आज तर जागेमध्ये आलो होतो ना, चिराग माझ्याबरोबर होता ना, तर दोन तीन रील देखील बनवल्या आहेत इंस्टाग्रामवरती किंवा ह्या आपल्या यूट्यूबवर मित्रांनो शॉर्ट व्हिडिओमध्ये येईल ती व्हिडिओ. दोन काजूंवरती आहेत आणि एक आंब्यावरती. आंबा कच्चा आंबा फोडल्यावर तो चिरागला खायचा होता, पण तो त्याला बोललो एक रील बनवूया आपण, तर बनवले. असं कोण सोबत असला ना काय असं काय मी रील बनवायला काय वाटत नाही, पण सोबत कोणतरी पाहिजे, एकट्याला नाही हो जमत. हे बघा आज चिरागकडून आंबा खातोय, माझ्या देखील हातात आंबा आहे. नक्की रील बघा आणि ह्या स्क्रीनवरती बघा तुम्हाला दिसत असेल, इन्स्टा हँडल दिसत असेल kokan Like.
आलूचा झाड, आलूचा
हां आलू आलू नसतील आता, ते बघून येऊया. तर नक्की मित्रांनो इन्स्टावरती फॉलो करू शकता. जास्त काही रील टाकत नाही मी, रील म्हणजे असतात रे रेग्युलर, तर अशा फ फनी रील म्हणजे मजाकमध्ये रील नसतात जास्त, असं नेचर टाईपच असतात रील. आणि चिराग बोलला आलू जा, आलू आणायला. चिराग अजून आलू नाही रे जास्त, कवले आहेत आणि पिकायला सुरुवात नाही झाली.
हा
तर चिराग बोलला होता आलू, पण आलूच्या झाडाला आलू आलेत पण अजून पिकायला सुरुवात नाही झाली.
पिकल्यावर नक्की पाहिजे.
हां पिक पिकल्यावर आपण येऊया आणायला. तर मंडळी व्हिडिओ इथेच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन असलं चॅनल आपलं सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चिराग बाय बाय.
बाय.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.